बेलापूर दिघे रोड, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी असणारी टिळकनगर इंडस्ट्रीज कंपनी गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि त्या कंपनीमुळे या भागातील शेतकरी यांच्या जमिनीमध्ये लाल पाणी उतरल्यामुळे या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि त्या पाण्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना आरोग्याला देखील धोका निर्माण झालेला आहे. यांना म्हणजे त्वचारोग होणे, वयस्कर व्यक्ती म्हणजे वयोवृद्ध व्यक्ती यांना दम्याचा त्रास होणे आणि हे भागातील शेतकऱ्यांच्या गाया, आता शेतकऱ्यांचं उत्पन्न साधन म्हणजे शेती, आता शेती उत्पन्न साधन म्हटल्यानंतर ह्या लाल पाण्यामुळे ह्या गाया मरू लागलेल्या आहे. आम्ही त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे पाणी कशा प्रकारचे आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी अहिल्यानगर यांनी रिपोर्टमध्ये दाखवलंय की हे पाणी चांगलं आहे. आता यांना लाज वाटायला पाहिजे का हे पाणी चांगले म्हणता. अहो, हे जमिनीसाठी आणि गायांना पाणी पिण्यासाठी योग्य नाही, हे डायरेक्ट आम्ही स्पष्टीकरण केलेलं आहे. तरी देखील हे खोटे रिपोर्ट दाखवून असं वाटतंय की हे शेतकऱ्यांना म्हणजे न्याय भेटत नाही आणि कंपनीने यांना काहीतरी गोलमाल केलेला आहे असं काहीतरी वाटून दिसायला लागलेलं आहे. आणि प्रशासनाला विनंती आहे की ह्या प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यावी आणि यांना ह्या प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे, कारण हे खोटे रिपोर्ट दाखवून प्रशासनाची व शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचं काम करतायत. आणि हे शेतकरी आता हे लहान लहान मुलं बघू शकता तुम्ही, यांना त्वचा रोग आणि अंगाला म्हणजे असं खाजू राहिली, म्हणजे मोठ्या प्रमाणात आजार होऊ लागलेले आणि म्हणजे वयोवृद्ध व्यक्ती यांना दम्याचा त्रास होतोय. या प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. आणि आता भाजपचं सरकार आहे, सत्तेमध्ये हिंदुत्वादी सरकार आहे, उद्धव ठाकरे आता हे सत्तेमध्ये नाही, पण आता शिंदे साहेब आहे, एकनाथ साहेब शिंदे यांनी सत्तेमध्ये असून देखील सुद्धा या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारचा न्याय दिलेला नाही. आता आझाद मैदानावर उपोषण आमचं चालू आहे. आता गेले 11 तारखेपासून, 11/8/2025 तेव्हापासून उपोषण चालू आहे, तरी देखील शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आणि ह्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा आणि या शेतकऱ्यांना 1997 पासून झालेलं नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना देण्यात यावी आणि प्लस इथून पुढे या शेतकऱ्यांच्या मुलांना लवकरात लवकर कामावर घेण्यात यावी या कंपनीमार्फत. धन्यवाद. अशा प्रकारचं हे लाल पाणी, आता हे लाल पाणी आम्ही जमिनीसाठी कसं वापरायचं आणि गायांना कसं पाजायचं? या पाण्यामुळे आरोग्याला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे आणि हे वयोवृद्ध व्यक्ती यांना दम्याचा त्रास होतोय आणि गाया सुद्धा आमच्या या पाण्यामुळे मरू लागले, कारण आम्हाला पिण्याचं पाणी कंपनी देत आहे, पण आता हे पाणी आम्ही गायांना कसं पिण्यासाठी द्यायचं, बरोबर आहे का नाही? आणि ह्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय भेटण्यात यावा आणि याची शासनाने लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि ही जी प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी जे आहेत यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, कारण हे खोटे रिपोर्ट दाखवून या शासनाची आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. आणि लवकरात लवकर हे शेतकरी आणि आपले प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी यांना बॉडीवरून बरखास्त करण्यात यावे आणि यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
कारण हे शेतकऱ्याची फसवणूक करताय. डायरेक्ट अशा पद्धतीचं पाणी असून देखील सुद्धा म्हणतात की हे पाणी चांगलं आहे. आता तुम्ही बघू शकता लाईव्ह हे पाणी, असं पाणी आहे शेतकऱ्यांनी कसं जमिनीला द्यायचं आणि गायांना पाजायचं. टिळकनगर कंपनी, अहिल्यानगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही बेलापूरचे रहिवासी असून ह्या भागातील टिळकनगर कंपनीचे केमिकलयुक्त पाणी आमच्या जमिनीमध्ये, बोरवेलमध्ये उतरलेले, विहिरीमध्ये उतरलेले आणि त्या पाण्यामुळे आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे गायी मरू लागल्या, माणसाला देखील सुद्धा आरोग्याला धोका निर्माण असं झालेला आहे की अंगात त्वचारोग होणे, दम्याचा त्रास होणे आणि हे पाणी जर लहान मुले पिले त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होऊ शकतो. म्हणजे अशा प्रसंग, अशा घटना घडू लागलेल्या आहे आणि प्रशासनाला वारंवार विनंती केली, तक्रारी केली, आंदोलन केले. आम्ही श्रीरामपूरमध्ये उपोषण केलं, कलेक्टर ऑफिससमोर उपोषण केलं अहिल्यानगरला आणि आता आम्ही मुंबई येथे आझाद मैदान या ठिकाणी उपोषण करत आहोत. तरी देखील कुठल्याही प्रकारचे प्रशासनाने दखल घेतलेली नाही आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी देखील कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आता असं वाटू लागलं आहे प्रशासन ह्या कंपनीबरोबर अटॅच असल्याचं असं दिसून येतं. अटॅच म्हणजे की यांचं काहीतरी गोलमाल चालू आहे असं वाटतंय, कारण हे सरकार आणि ही कंपनी यांचं काहीतरी संबंध असल्यामुळे या शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही. आता या शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळेस सांगितलं आहे, पत्रकार निवेदनं दिलेले आहे. आता पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी देखील आज जवळजवळ 25/8/2025पासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. तरी देखील आज जवळजवळ 11 ते 12 दिवस झालेले आहेत, तरी देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. याचा अर्थ असा की या शेतकऱ्यांना मारण्याचा प्रयत्न चालू आहे आणि प्रशासन ह्या शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही.
हे नागरी ज्या जिथं वस्त्या आहेत तिथल्या लोकांना हे पिण्याचं पाणी आहे, बरोबर आहे.
हो.
आणि त्या पाण्यात हे केमिकलयुक्त पाणी तर सर्वांना मिळत आहे.
पाणी.
त्यामुळे जो त्रास होतोय त्याबद्दल आपण काय बोलताय?
आता त्रास असा की त्यांना उत्पन्न साधन म्हणजे शेती आणि शेतीला जरी अशा प्रकारचं पाणी, आता शेतीमध्ये उत्पन्न भेटत नाही, त्याच्यामुळं आरोग्याला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे.
हं, हं, हं,
पोरांचं शिक्षण घडवायचं कसं आम्ही, आणि शेतकऱ्यांचं व्यवसाय म्हणजे शेती आणि उत्पन्न साधन समजा गायांचा जोडधंदा म्हणून गायांचा धंदा व्यवसाय म्हणून करतात, पण आता त्या पाण्यामुळं गायासुद्धा मरू लागलेल्या आहे.
हं, हं, हं,
या शेतकऱ्यांनी करायचं काय?
हं, हं.
आता हे सरकार पुढे फार भीक मागायची वेळ आली तरी देखील आणि हिंदुत्ववादी सरकार असून देखील सुद्धा या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय भेटत नाही. सरकारने ह्या कंपनीवर कारवाई करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी आणि इथून पुढे म्हणजे चालू कंपनी असल्यामुळे त्यांना या मुलांना त्या भागातल्या ज्या शेतकऱ्यांचं पाणी खराब झालेलं आहे त्यांना कामावर रुजू करण्यात घ्यावे, अशीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.